नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 4 दिवस म्हणजे शनिवार ते मंगळवारपर्यंत महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा इशारा तर काही ठिकाणी गारपिटीचा इशारा भारतीय हवामान खात्याने आज वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये विजा आणि ढगाच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला. तर भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यात 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहू शकते असाही अंदाज देण्यात आलेला आहे. तर रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला. तर सोमवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात आणि मंगळवारी यासह नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आपल्या शेतातील सर्व कामे आटोपून घ्यावी असा अंदाज आज हवामान खात्याने दिलेला आहे. अशाच प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.